धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देऊ नये याकरिता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांनी उपविभागीय अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले.
आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी
त्यावेळी दिगंबर सोळंके यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
धनगरांना धनगड म्हणून जी आर काढण्याची जे केवलवाणी प्रकार राज्य शासन आणि मुख्यमंत्री करत आहे, त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी सकल संघटना निवेदन देत आहे. त्या अनुषंगाने अखिल भारतीय विकास परिषद आणि सकल समाज संघटनाचे पदाधिकारी उपस्थित राहून माननीय उपविभागीय मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेले आहे की धनगरांना कोणत्याही कायद्याच्या अनुषंगाने तीनशे बेचाळीसच्या एकच्या किंवा राष्ट्रपतीच्या, राज्यपालांच्या कोणत्याही कायद्याच्या अनुषंगाने न करता एक राजकीय हेतू म्हणून त्यांना आरक्षण देण्याची केवलवाणी प्रकार राज्य शासन करत आहे. त्यांच्या विरोधात आम्ही सर्व संघटनांचा एल्गार म्हणून आज आम्ही निवेदन दिलेले आहे. शांतीप्रद या पद्धतीने त्यांनी कधी आमच्या निवेदनावर किंवा आमच्या मागणीवर विचार न केल्यास याचा विद्रोह, चांगला आंदोलन पूर्ण सुरुवात होणार याची राज्य शासनाने नोंद घ्यावी आणि यापुढेही आदिवासीच्या कोणत्याही आरक्षणाला कोणी कधी अपत्यक्षर किंवा हातभार किंवा छेडछाडी करण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज त्याचा मुंहतोड जबाब देईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. मी दिगंबर सोळंके, अखिल भारतीय विकास परिषद जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी निवेदन करता. जय आदिवासी.